लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपण मोर्शी तालुक्यातील एक राजुरवाडी नावाचं गाव आहे, सिरलस राजुरवाडी, नेरपिंगळाई रस्त्यावरती, आणि तालुका मोर्शी, जिल्हा अमरावती असं या गावाचं ॲड्रेस आहे.
मोर्शी, अमरावती.
तर आपल्यासोबत शिरभाते दाजी आहेत आणि एक परम लहानुजी
सोमवंशी. ओंकारराव सोमवंशी.
सोमवंशी दादा आहेत. तर त्यांना आलेले समर्थ लहानुजी बाबांचे अनुभव विवेकराव चौधरी दादा सुद्धा आपल्यासोबत आहेत. त्यांनीच आपल्याला या गावामध्ये आणलं की राजूरवाडीला सुद्धा एक लहानुजी महाराजांचं मंदिर आहे आणि चौकामध्ये मंदिर आहे. तर दाजी जय गुरु,
जय
जय गुरु.
जय लहानुजी बाबा.
जय.
सगळ्यात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
नाव सांगा.
विठ्ठलराव भगवान शिरभाते, राजुरवाडी.
हां, तुमचं सांगा दादा.
ओंकार शंकरराव सोमवंशी, राजुरवाडी.
बर, तर तुमच्या जीवन प्रवासामध्ये समर्थ लहानुजी बाबांचे अनुभव तुम्हाला आहेत. तुमचं दर्शन सुद्धा बाबाजीचं त्या काळात झालं आहे.
झाला आहे.
तुम्हाला भक्ती मार्ग कसा गवसला बाबाजीचा, कसा सापडला भक्ती मार्ग, या बाबतीत सांगा.
हा, तर आमच्या इथे रघुनाथ महाराज होते, आमचे भाट म्हणजे भाट होते ते.
बर.
तर
हो, रघुनाथ महाराज ते आता मंदिरही झालं आहे आर्वीला.
मंदिर आहे, आर्वीला मंदिर झालं आहे मारुती त्या पटांगणात, त्याची भक्ती हे झालं.
आर्वीला. हो हो, बरोबर. बर. हो
आणि ते असताना इथं ते पहिले भाट म्हणजे आमचे ते भाट होते, तर हा, तर ते इथं 9-10 वर्षे राहिले आणि इथून तो महाराजच्या तिथं दर्शनासाठी जात होते.
हो हो, ते यायचे वार्षिक एक वेळा. बर बर. हम्म.
इथून जाणं येणं हे करणं, मग ते काही मग तिथून ते डवरगावला आमच्या साडूकडे 10-15 वर्षे राहिले आणि मग ते आर्वीला वांगेकडे राहिले आणि आता आर्वीलाच त्या इथे हे झालं, समाधी झाली मारुतीच्या मंदिरात.
हो
तर मग म्हणून आम्ही त्या महाराज लहानुजी महाराजपाशी जात होतो.
हो
तर लहानुजी महाराजपाशी अनंत महाराज अकोल्याचे,
हो, अकोल्याचे अनंत महाराज. हां.
ते 2-3दा येऊन गेले इथं.
बर.
हे बस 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 इथं.
हो हो हो.
तर 2-3दा येऊन गेले.
हम्म
त्यांच्या आम्ही त्यांच्या कार्यक्रमासाठी आम्हाला आमचे महाराज पाठवत होते अकोल्याला अनंत महाराजकडे.
हम्म. बर.
तर अनंत महाराज इथं दोन तीनदा येऊन गेले.
हो.
आणि
टाकरखेड्याला सुद्धा आले ते. टाकरखेड्याला सुद्धा आले आहे त्या काळात, नोंद आहे त्याची.
टाकरखेडला पण नाही त्यांच्या हकीकत सांगतो मला.
हो, सांगा.
तर मग ते इथं आले, इथं नेहमी येत होते महाराज, आम्हाला तिथेही पाठवत होते अकोल्याला.
हो.
मग राजवाडीला आले ते, आपल्या घरी राहिले.
हो. बरं.
म्हणजे 1-2 दिवस मुक्काम त्यांनी केले, डोरगावलाही केलं.
हो.
मग महाराज मग आम्हाला तिथं पाठवलं.
हो.
तर लहानुजी महाराजपाशी आम्हाला नेहमी पाठवे.
हो.
मग त्यांना अनंत महाराज, परशुराम महाराज, जगा महाराज,
हो. हां.
रघुनाथ महाराज, हे 5 जण इथून आम्ही गेलो, 50 30-40 लोक टाकरखेडला.
हो. टाकरखेड्याला. हां.
तर आपले 5-6 जोड्या होत्या, 5-6 बंड्या, सगळं हे हे महाराज लोक हे ते लोक घेऊन गेलो आम्ही. 30-40 लोक होते बस आहे.
हां.
मग तिथं गेलो, बसलो आम्ही.
हो.
तर मग महाराजच्या तिथं आम्ही गेल्यानंतर आम्ही आमच्या शिदुऱ्या, स्वयंपाकाच्या शिदुऱ्या जेवणात संध्याकाळच्या गेलो तिथून. तर महाराज आम्ही गेलो तिथं नदीत, वर्धा नदीत जेवण केलं 5-6, 5:30च्या 6च्या दरम्यान.
हो. बरं.
मग जेवण केल्यानंतर आम्ही गेलो तर तिथं लहानुजी महाराजचे भक्त होते एक सूर्यबाजी नावाचा आणि शेवक
हो, सेवक सातारगावचे होते. सातारगावचे माधवराव लादे होते.
सातारगावला माधवराव होते.
हो.
तर सातारगावला आमच्यावाल्या एका बंडीच्या बैलावरून, बैलाच्या पायावरून हे गेलं होतं चाक.
काय चाक बर.
मग ते माधवराव महाराज सातारगावचे आले, सातारगावलेच होते, सातारगावलेच त्या तिथंच आमच्या माणसापासून नुकसान झालं.
हो, आले. हो.
महाराजांना त्या माधव महाराजांना ते जोडी घरी बांधली, स्वतः धुरीवर बसले आणि त्यांची घरची जोडी घेतली.
हां. हां. असं का?
आम्ही हे हां मग सांगतो ना, मग आम्ही एवढी तिथं 50 30 25-30 लोक असत, 35 लोक.
बरं, मग नदीवर तिथं गेल्या बाबाजी बसले होते, सांगा. हं.
मग तिथं गेलो महाराजांच्या तिथं गेल्यावर जेवण गिवण केले. त्या मग आम्ही गेलो मंदिरापाशी.
हो.
तर तिथं ते जे महाराज सूर्यभान सेवक आणि एक होते दुसरे रामभाऊ का काय असं काही नाव होतं.
हो, सेवक. हो. बरं.
ते सेवक आले आमच्या रघुनाथ महाराजले म्हणे का तुमची नाही महाराजनं त्याला सांगितलं का आपल्या इथं पाहुणे येऊन राहिले.
हो.
लहानुजी महाराज त्यानं सांगितलं की आपल्या इथं पाहुणे येऊन राहिले, लवकर तिथं ही व्यवस्था करा.
ओळखलं ते ना. पाहुणे व्यवस्थित.
तर तिथं आम्ही गेलो तर त्या मग त्यानं त्या महाराजांना आपल्या जे सेवक होते त्यांना खोली दाखवली.
हो.
आम्ही त्या खोलीत गेलो तर तिथं पाणी मोठा गंज भरून त्याच्यावर कोपर झाकून बिछायत करून
बा, अशी व्यवस्था तुमची करून होती.
तयार होती. महाराजनं सांगितलं त्याले, त्या सेवकाले का आपल्या इथं पाहुणे येऊन राहिले, लवकर व्यवस्था करा.
पाहुणे येऊन राहिले.
तर त्यानं गादी हे गाद्या बिछायत करून पाणी भरून तयार ठेवलं.
बरोबर.
तर मग आम्हाला ती खोली दाखवून दिली. त्या पहिले दोनच खोल्या होत्या तिथं, त्या पहिल्या खोलीत मग होते.
हो. बरं.
तर मग तिथं आम्ही बसलो. तर आम्ही तर जेवण तर झालंच होतं नदीत. त्यामध्ये आम्ही मग तिथंच आमचं जेवण झालं. महाराजांच्या इथंही आम्हाला जेवायला लावलं त्यानं, हो म्हणजे जेवणाची.
बापरे, तिथे व्यवस्था केली. हो.
आणि मग तिथं महाराजची जेवणाची आमची व्यवस्था झाल्यावर आम्ही संध्याकाळचं जेवण तिथं केलं डबल.
हो.
ते झाल्यावर महाराजनं मग दुसऱ्या दिवशी हे केला, म्हणजे अहेर म्हणतो आपण, कपडे बदलवले.
हो.
महाराज अनंत महाराजले त्याने एक ड्रेस दिला,
हो.
दुसरा परशुराम महाराज, जगा महाराज, अनंत महाराज आणि एक रघुनाथ महाराज, 4-5 होते.
हो.
पाचवा संत एक योगायोगात येऊन गेला तिथं.
असं काय. वा.
तो काय होय कुठचा काय कुठचा हे काय आम्हाला माहीत नाही.
हो. तो एक प्रकारचा त्यांचा सरभराई केली समजा.
ते येऊन गेले, त्यांनाही कपड्याचा ड्रेस दिला, त्यांनाही कपड्याचा म्हणजे टोपी, सदरा आणि हे काय म्हणते धोतर काय असलं ते त्याचं ते दिलं.
हो. हो. बर.
मग दुसऱ्या दिवशी आम्ही मग लहानुजी महाराजच्या जवळ अनंत महाराजांनी नेलं, म्हणजे तिथं दर्शनासाठी.
असं काय. हो. हो.
मग दर्शनासाठी तिथं नेल्यानंतर हे आपल्या भाषेत बोले अनंत महाराज आणि आणि लहानुजी महाराज हे आपल्या भाषेत बोले, जी आम्हाला काही समजे नाही.
हो. हो. लहानुजी महाराज त्याच्या भाषेत बोल. तुम्हाला काही समजे नाही.
तर एकमेकाच्या अंगावर म्हणजे हे अनंत महाराज लहानुजी महाराजच्या अंगावर जात होते.
हो.
तर मग मधात आम्ही लोक ते तिथं बसवलं, ते येईल महाराज इथं बसले.
हो. हां. बरं.
हां, तर मग ते मग तिथं महाराजची ते झालं, हे आपली ते आपल्या भाषेत बोलले, महाराज आपल्या भाषेत बोलले. मग ते झाल्यावर दर्शन त्याचं झालं, आमचं दर्शन झालं. मग पुन्हा आधी का आम्ही दुपारच्या नाही दुपारच्या जेवणातच होतच तिथं आमचं दुपारचं जेवण घेतलं.
गावाला आपल्या. बरं बरं.
मग आम्ही दुसऱ्या दिवशी का तिसऱ्या दिवशी आम्ही तिथून निघालो.
निघाले.
मग आलो घरी.
हां.
असा प्रसंग झाला.
महाराज, अनंत महाराज, जगा महाराज, हे 2-4 महाराज आमच्यासोबतच होते. आपल्या इथं आले, मग इथं मुक्काम केलं त्यानं, जेवण खाण केलं.
एवढा प्रसंग तुम्हाला आठवते पूर्ण. वा.
पूर्ण म्हणजे आठवतेच.
आणि बरं एक सांगा मला, तुमचं वय काय आहे आता?
आता 83 चालू आहे.
83 चालू आहे. हे कोणत्या वर्षातली गोष्ट असेल जवळपास?
हो, ही असल बहुधा मी त्यावेळेस
65 ते 70च्या दरम्यानची?
10 65 हो असं समजा ना.
हो, त्या काळातली असं. बरं, तुमच्या गावामध्ये मंदिर बांधण्याचा योग कसा का आला आता, हे सांगा थोडक्यात.
हो, तर हे हो, आमचा लहान भाऊ विष्णू बुटले हा तिथंच लहानुजी महाराजच्या दर्शनाला जाय.
लहानुजी बाबांचं मंदिर आहे तुमच्या गावात. बरं बरं. हो
एक गंगूबाई शिरभाते हे लहानुजी महाराजची भक्तच होती, तिचीच जागा व्हायची.
हो. बरं बरं. असं काय.
तर मग तिथं ते हे लहानुजी महाराजची भक्त, ते आपला प्रसाद मसाद काय असला तर नमस्कार नमस्कार, ते आमची आजी.
बरं. हो. बरं.
मग तिनंच मग ते तिच्या जाग्यात लहानुजी महाराज तिने जागा दिली आणि ते मंदिर मग आमच्या भावानं पावन झालं.
मंदिर झालं. पहा, तुमचं गाव पावन झालं आणि भक्ती मार्गात आहे बाबाजीच्या.
भक्त हो हो, 2-3 काम, 2 कार्यक्रम होते तिथं.
पहा, तर काळजी तुम्हाला आता सांगू इच्छितो एक, अलीकडे पहा, अन्नदान, गोसेवा आणि गुरुदक्षिणा ह्या योजना तर संस्थांच्या चालूच आहे, परंतु अलीकडेच एक लहानू प्रसादालय नावाची भव्य दिव्य इमारत, एक आधुनिक दर्जाचं एक मोठं प्रसादालय तिथं होऊन राहिलं टाकरखेडला.
कुठे? टाकरखेडला.
तर मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्या लहानू भक्तांना, तुम्हालाच नाही सगळ्या लहानू भक्तांना एक असं आवाहन करत असतो की फुल नाही फुलाची पाकळी यथाशक्ती आपण तिथे अर्पण करावी बा. हे एक आव्हान सगळ्या लहानू भक्तांना तुमच्या या चॅनलच्या माध्यमातून करतो. आणि तुम्ही जे प्रत्यक्ष अनुभव दर्शनार्थी आहात बाबांचे, हे जे काय अनुभव सांगितले याबद्दल मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय.
जय.